स्टार्ट करू. नमस्कार, जी के बॉक्स क्रिकेटवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. प्रथम ओम साईनाथ मित्रमंडळ आयोजित कैलासवासी अनुप तावडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण येत्या रविवारी सोळा तारखेला क्रॉम्प्टन मैदानामध्ये आपण एक कांजूर अंतर्गत कांजूर अंतर्गत एक सर्कल क्रिकेट स्पर्धा भरवलेली आहे. अनुप अनुप हा आपला एक चांगला मित्र होता, जवळचा मित्र होता. काही काही कारणास्तव त्यांचं निधन झालं. त्यांचा वाढदिवस हा पंधरा तारखेला असतो, येत्या या पंधरा तारखेला. पण पंधरा तारखेला रविवार नव्हता म्हणून आपण श- रविवारी शनिवारी आपण त्याचा वाढदिवस साजरा करणार आणि रविवारी आपण त्याच्या वाढदिवसानिमित्त एक क्रिकेट स्पर्धा आयोजित केली आहे. तर हे सगळे त्यांचे मित्र आहेत. पहिला तर आपण त्यांना सगळ्यांना हॅट्सऑफ करूया की आपल्या मित्राची एक आठवण म्हणून त्यांनी एक क्रिकेट स्पर्धा भरवली. तर ही क्रिकेट स्पर्धा आहे ती आपल्या कांजूर अंतर्गत आहे. कांजूर अंतर्गत आपल्या बारा संघांनी इथे समावेश घेतलेला आहे. पहिला संघ आहे जय इलेव्हन, दुसरा संघ आहे बी जी एम एम, तिसरा संघ आहे व्ही वन, चौथा संघ आहे आर्केड बॉईज, पाचवा संघ आहे बालवीर, सहावा संघ आहे के सी सी, सातवा संघ आहे मंगलमूर्ती, आठवा संघ आहे R R C C Ramnagar, नववा संघ आहे ओमकार ज्युनियर, दहावा संघ आई मोहटादेवी, अकरावा संघ आहे जॉली फ्रेंड्स आणि बारावा संघ आहे B G M M senior. या आपल्या बारा संघांनी सर्वात प्रथम मी या सगळ्यांचा मनपूर्वक धन्यवाद देतो. या बारा संघांनी या आपल्या अनुप चषकामध्ये त्यांनी सहभाग घेतल्याबद्दल. या बारा संघांनी एक नोंद घ्यावी, ही जी आपण अनुप चषक भरवतोय ह्याला पूर्ण स-, स-, आपल्या सर्वांनी सर्वांनी चांगला प्रतिसाद द्यावा. ही जी मॅचेस होणार सकाळी नऊ वाजता आपण चालू करणार आहोत. तर त्यात ह्या मॅचेसचा आपण आता एक लाईव्ह लॉट करत आहोत. प्रथम पहिल्या, पहिल्या लॉटच्या या चार संघांचा लॉट करा. ह्या बारा चिठ्ठ्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. या टोटल बारा संघांच्या चिठ्ठ्या आहेत. चालीस ठेवू ना. प्रथम पहिल्या पहिल्या लॉटची पहिली मॅच, पहिल्या दोन संघांची पहिली मॅच. हा दोन उचला. हा तर अनुप चषकातली पहिली मॅच आहे बालवीर. पहिली टीम आहे Balveer
B G M M.
Versus B G M M. पहिली मॅच आहे बालवीर वर्सेस बी जी एम एम. लिहून घ्या
किती?
तर अनुप चषकातली पहिली मॅच आहे Balveer versus B G M M.
Palghar B C
याच लॉट मधली दुसरी मॅच. दोन हा चालेल चालेल.
पहिल्या लॉटची second match K C C K C C versus Jai eleven. K C C versus Jai eleven. या आपल्या लॉटच्या पहिल्या चार टीम आहेत. मी परत एकदा सांगतो, पहिल्या चार टीम मधली पहिली मॅच आहे B G M M versus Balveer. यांनी सकाळी नऊ वाजता ग्राउंडवर यावे. दुसरी मॅच आहे जय इलेव्हन वर्सेस के सी सी. या पहिल्या लॉटच्या चार टीम. सेकंड लॉटच्या चार टीम. चालतो. सेकंड लॉटच्या पहिली टीम आहे आई मोठा देवी versus B G M M senior. ही सेकंड लॉटची पहिली मॅच असणार, आई मोठा देवी versus B G M M senior. Second लॉटची दुसरी match Omkar junior Omkar junior versus V one. Omkar junior versus V one. मी परत एकदा सांगतो, सेकंड लॉटच्या ह्या चार टीम. पहिली मॅच असणार सेकंड लॉट मधली पहिली match B G M M senior versus आई मोठा देवी आणि दुसरी मॅच असणार V one versus Omkar junior. या सेकंड लॉटच्या चार टीम आहेत. लास्ट लॉटच्या लास्ट लॉटची थर्ड लॉटची पहिली मॅच असणार आहे Arcade Boys Arcade Boys versus R C C Ramnagar. ही थर्ड लॉटची पहिली मॅच आणि दुसरी मॅच असणार आहे जॉली फ्रेंड्स वर्सेस मंगलमूर्ती. ही शेवटची मॅच आहे. शेवटची मॅच म्हणजे पाच वाजता नका येऊ, जरा लवकरच या. तर थर्ड लॉटची पहिली मॅच आहे R C C Ramnagar versus Arcade Boys आणि दुसरी मॅच आहे जॉली फ्रेंड्स वर्सेस मंगलमूर्ती. परत एकदा मी पूर्ण चारही लॉट सांगतो, तीन लॉट जे आहेत ते सांगतो. ते लास्टचे राहिले ना. परत एकदा मी सांगतो, पहिल्या लॉटची पहिली मॅच आहे बालवीर वर्सेस बीजीएमएम, दुसरी मॅच आहे केसीसी वर्सेस जे इलेव्हन. या अनुचषकामधली ही पहिल्या लॉटच्या चार टीम आहेत. सेकंड लॉटची दुसरा पहिली टीम आहे आई मोठा देवी versus B G M M senior आणि Omkar junior versus V one.
थर्ड लॉटची जी प- चार टीम आहेत, Arcade Boys versus R C C आणि जॉली फ्रेंड्स वर्सेस मंगलमूर्ती, अशा टोटल बारा संघांचा आपल्या या अनुप चषकामध्ये सहभाग आहे. तरी या बारा संघांनी जो आपला अ, जे काही आपले संघ म्हणजे आपली जी टुर्नामेंट आहे त्याच्यामध्ये काही फेरबदल करण्यात येत असतील तर ते सर्व जे ऑथराईज आहेत ते ऑर्गनायझेशन ऑथराईज आहे ते प- सर्वात प्रथम तुमच्या कॅप्टन्सला किंवा तुमच्या टीमच्या संघ मालकांना सांगण्यात येईल. तरी पण त्यांचा टायमिंग आणि जे काय ते तुम्हाला प्रशांत पाटील साहेब तुम्हाला सर्व तुमच्या कॅप्टनच्या जो काय ग्रुप आहे त्याच्यामध्ये सांगण्यात येईल. तर अशा प्रकारे आपल्याला ही जी अनुप चषकचं पर्व दुसरं आहे, हे आपल्याला पर्व पहिलं चांगलं गेलं तर दुसरं पर्व पण आपल्याला सक्सेसफुल करायचं आहे. तर या बारा संघांनी वर कांदूरच्या सर्व टीम्सने आपल्याला चांगला प्रतिसाद द्यावा हीच माझी क- एक आशा आहे. धन्यवाद.
काय?